आता थोडे घेत नाही पप्पी घेता.
काय लकी? मी आले लकीकडे, मी माझ्या लकीकडे आले. हे अभ्यास करते. काय अभ्यास करते? किती दिवस पेपर आहे म्हणून ती अभ्यास करते, नाहीतर ती अभ्यास नाही करत.
पेपर आहे म्हणून अभ्यास कर. हा, रोज करते. हा, करते रोज.
रोज नाही करत ती, पेपर आहे म्हणून करते आता अभ्यास. आणि शाळेत किती दिवस जाते?
जाते रोज.
रोज जाते ना? पेपर आहे म्हणून रोज शाळेत जाते. माझी लकी पण
महिन्यातून दोनदाच काढे करते ना.
महिन्यातून दोनदा शाळेत जाते. ती उलटं सांगते,
तुला माहित आहे जाते की नाही?
ती उलटं काहीतरी सांगते. महिन्यातून दोनदा शाळेत जात नाही.
ये ये माझ्या आली
ही माझी लकू आहे, लकू. मी लकूला भेटायला आले आता, है ना?
हे तर भरपूर इझी आहे.
काय
हे इझी आहे, फक्त याला हे ना मधला काढायचं आणि याला जॉईन करायचं.
गोड गोड द्या, गोड गोड बोला.
आम्हाला तिळगुळ नको, आम्ही तिळगुळ नाही खाल्ला. दे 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 दे.
खाल्लास ना?
तिळगुळ घे दादा, तिळगुळ घे गोड.
दे साधू. मला बोलायचं येतो येतो म्हणून. आ?
आणि आला ना.
काय बनवलेत मी, बनवायचे आहेत, बनवले त्या दिवशी थोडेसे बनवले.
बरं झाला.
लाडू झाले सगळे.
फर्स्ट टाइम गेल्या वर्षी आईने दाखवलं करायचं, तर मी म्हटलं कशाला उगाच तोडू, मग केले. नाही तर मी कुठे मांडत होती.
आज मी बहुत खुश है. आज मी बहुत, ये लकू, आज मी बहुत खुश आहे.
झाले एकदाच.
आज सर्वांना हॉटेलमधनं पार्टी, पिझ्झा.
आज सर्व तुम्हाला पार्टी,
सगळ्यांनी या Pizza
पिझ्झा पार्टी.
सर्वांनी या.
पार्टी.
कॉपीराईट आले.
किती आले?
त्यांना पाणी दे.
3 होते, काढला मला.
काढले ना, मग काय टेन्शन नाही. याच्या पाणी द्यायचं जा दुसरा.
आजच्या व्हिडिओला कॉपीराईट आला.
आजचं कुठल्या व्हिडिओ कसं का
लाईव्हला राम आएंगे राम आएंगे करत होते ना, ते गाणं लावलं होतं ना
तोंडाने मग
ते गाणं वाजलं असेल ना बाजूला,
गाडीमध्ये.
अच्छा, तरी पण येतो.
एवढूच आवाज असला तरी पण येतो.
फक्त तुमचा आवाज द्या, बाहेरचा आवाज नको आम्हाला.
असं थोडी असतं.
मग असंच आहे.
आय बडी.
जानू एक गोट पाणी देतात ना.
एक घोट एक घोट.
तुझं नाही, तुझ्याकडे नाही आहे. पाचचा नाही कॅमेरा, पुढचा कॅमेरा आहे.
मला तिला फोन घ्यायचा 1.5 लाखाचा.
मला फोन घ्यायचा आहे आता. कोणता?
फोल्डिंग वाला ना, मेरे का
1.5 लाख, 1.5 लाख
सॅमसंग
पता है
सॅमसंगचा
फोल्डेबल
फोल्डिंग वाला.
दे
लाडू खाते.
1.5 लाखाचा.
नाही बा, आता फिनिशिंग आहे.
दे. चांगले नाहीत ना बनवलेले,
मस्त बनवलं.
एकदम बलबलीत झाले.
अरे पेंटिंग लाडू
साखर गोड जास्ती झाले ना, गोड जास्ती झाले हा,
गोड बरोबर आहे, गोड बरोबर.
पाच
बलबलीत वाटतात.
पाक कमी हे झालाय, कच्चा झाला
पाच.
पाच.
पाक
हाय बडी.
पाक, कच्चा झालाय पाक, कच्चा झालाय
पाक नाही, हे कमी झाले ला तीळ
पाक.
अरे ते भरपूर आहे.
म्हणून ते.
पाक एवढा शिजवला.
पाक तुझा तो जाडा काळा गुळ येतो त्याचा पाक बनव,
पाक कच्चा झालाय,
मी नाही आणलेला.
त्याचाच गुळ बनवला.
पाक कच्चा झालाय, त्यामुळे लाडू तिचे असे झाले पुचके.
चपटे
हा एकदम.
हा
चपटे बोला, पुचके काय, पुचके काय.
पुचके नाही रे, चपटे.
अरे म्हणजे नरम झालंय, नरम एकदम मराठी शब्द.
हा नरम झाले. म्हाताऱ्या माणसाला चावायला बरं पडेल ना.
हा
नाही जाणार म्हातारे माणसं, नाही जाणार.
अरे एवढी, अरे काय
नाही
ए म्हाताऱ्या माणसाला हसायचा नसतो कधी, आपण पण म्हातारेच होणार आहे.
मी तर होणारच आहे.
ये म्हातारी आहे काय तिकडे?
काय माझी केस पिकली?
पिकले आमचे पण पिकले.
तुमची कुठे केस पिकले?
या शाळेत गेलेली
पेंटिंग करते.
मग काय ते झालं
अरे पेपर आहेत ना,
जाते
लकू इकडे,
पेपर आहेत.
ए बा
लकू मी जाते तर
दोनच.
पोट नाही दुखत आहे.
लकी खाली बांधले.
मग काय दुखतं? पाय दुखते? मग काय नको.
नाही, आमच्या चुकीचं लिहिलं नाही तिने.
हो वेगळे लिहिलं नाही.
काय नाही, बरोबर लिहिलंय.
हे टीव्हीचा आवाज आला तरी कॉपीराईट येतो हा.
हो.
आवाज बंद कर टीव्हीचा.
ए काय करते तू?
चा.
पोरगी चहा बनवते बघा, म्हणून म्हणते एकतरी पोरगी पाहिजे घरात चहा बनवायसाठी.
मला नख मारले रे.
इतनुसा अद्रक बोल, गाणं बोलतो.
हा, इतनी सी अदरक.
टपा
हा कुठला?
काय मोठी पप्पाची अगं काय
इतनी सी चीनी, इतनी सा
हाँ,
पप्पा
काय,
इतनी सी चीनी,
वरती झाले.
हा
खरंच आहे.
इतनी सी पत्ती
हा
पाठी भावाला त्या
और थोड़ा
एक
मातीसाठी
अदरक का टुकड़ा.
तुकडा.
मांजर.
बट्टा आहे म्हणजे
मला भेटलं
काढतो बट्टा कुठे जातो?
दुसऱ्या घरात आले आता, भावाचं घर आहे माझ्या. हे बघा.
काय झालेला कुठायला?
आणखी चहा पिशील ना?
ती उठली अजून लाडी झाले.
दूध, कॉफी, खाली चहा.
नको. काय नको.